येवला शहरामध्ये धडपड मंचच्या वतीनं अनोखा उपक्रम राबवण्यात येणार आहे. येवला शहराच्या 3 महत्त्वाच्या ठिकाणी 6 फुटाच्या भव्य राख्या बांधण्यात येणार असून त्यांना आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात येणार आहे. हिंदू धर्मामध्ये श्रावण महिन्यातील दुसरा सण म्हणजे रक्षाबंधन. बहीण भावाच्या अतूट प्रेमाचं प्रतीक म्हणून रक्षाबंधन हा सण साजरा केला जातो. या सणानिमित्त येवला शहरामध्ये धडपड मंचतर्फे 6 फुटाच्या 3 राख्या तयार करण्यात आल्या असून या राख्या येवला शहरातील मुख्य मेन रोड, खांबेकर खुंट, ओम गुरुदेव कमान अशा 3 ठिकाणी लावण्यात येणार आहे. या 3 राख्यांवर आकर्षक अशी लाइटिंग देखील करण्यात येणार आहे. या पूर्वतयारीचं चित्रण धडपड मंचतर्फे करण्यात येणार आहे. याबाबत प्रभाकर झळके यांनी अधिक माहिती दिली.
आपल्या हिंदू धर्मामध्ये श्रावण महिन्यामध्ये बरेचसे सण येतात, त्यापैकीच हा रक्षाबंधनाचा सण. बहिणीने भावाला राखी बांधायची असते आणि भावावर मग जबाबदारी पडते की बहिणीचं रक्षण करण्याचा. याला ऐतिहासिक पार्श्वभूमी आहे, धार्मिक पार्श्वभूमी. असा हा सण येवल्यामध्ये साजरा केला जातो, सगळ्या भारतात साजरा केला जातो. आम्ही आमच्या धडपड मंचतर्फे 6 फुटाच्या 3 राख्या केलेल्या आहे आणि शहरातल्या वेगळ्या वेगळ्या ठिकाणी या 3 राख्या आम्ही लावणार आहोत. त्याला लाईटिंग पण केलेलं आहे. उद्देश एवढाच की याची जागृती व्हावी, राखी पौर्णिमा आली कळावं म्हणून रक्षाबंधनाच्या आधी 8 दिवस आम्ही ह्या राख्या लावतो, ज्यामुळे एक वातावरण निर्मिती व्हावी. आणि याप्रमाणे अनेकांनी आपल्या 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 गल्लीतही राख्या लावाव्यात या उद्देशाने आम्ही ही राखी दरवर्षी करीत असतो. यंदा 3 ठिकाणी राख्या बांधल्या आहोत. पुढच्या वर्षी आणखीन एक राखी आम्ही वाढवणार आहोत. असं दरवर्षी एक राखी वाढवीत जायचं, जेणेकरून या आपल्या सणाची सर्वांना आठवण राहावी, याचा प्रचार व्हावा हा उद्देश. राखी पौर्णिमा.
Star 24 Fast News साठी दीपक ढोकळे, येवला.